फुलंब्री शहरातील महात्मा फुले चौक येथे रोजच संध्याकाळी वाहनांची कोंडी होताना बघायला मिळते. वाहतुकीच्या कोंडीमुळे सामान्य नागरिकांना आणि वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतोय.
फुलंब्री शहर हे महामार्गावर वसलेलं असून या शहरातून छत्रपती संभाजीनगर तसेच जगप्रतिष्ठित अजिंठा लेणी पाहण्यासाठी देशातील तसेच विदेशातील पर्यटक कायम प्रवास करत असतात. परंतु शहरातील काही फळ विक्रेते मुद्दामहून रोजचा महात्मा फुले चौक परिसरात काही राजकीय हस्तींच्या माध्यमातून मुख्य रस्त्यावर आपल्या फळ विक्रीची हातगाडी लावून आपला व्यवसाय करत असतात. त्या हातगाड्यामुळे शहरात रोजच्या वाहतुकीची कोंडी होत असते. त्यात गावात जाण्याच्या रस्त्यावर अनेक भाजीपाला विक्रेत्यांनी आपले बसस्थान मांडले असून आपल्या मालकीची जागा असल्याचं भासवत आहे. मुख्य म्हणजे नगरपंचायतच्या तिन्ही बाजूंनी त्यांनी अतिक्रमण केले असून नगरपंचायतच्या वतीनं अशा फळ आणि भाजीपाला विक्रेत्यांना समजावून सांगण्यात येत असून त्यांना नोटीसही देण्यात आल्या आहे. परंतु सदर फळ विक्रेते हे राजकीय वजन वापरून आपला व्यवसाय करत असून नगरपंचायतीच्या वतीनं अनेक व्यावसायिकांना दंडही आकारण्यात आला असून एखादा सण अथवा उत्सव असल्यास पुन्हा या ठिकाणी हातगाड्या लावण्यात येतात. या हातगाड्या नगरपंचायतची बंद होण्याची संध्याकाळी त्यावेळी लावण्यात येतात. 6 वाजेनंतर सदरील फळ विक्रेते छत्रपती संभाजीनगर अजंठा रोडवर आपल्या हातगाड्या लावून आपला व्यवसाय करत असल्यामुळे या रस्त्यावर प्रवास करताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. फळ विक्रेते रस्त्यावरच आपल्या हातगाड्या लावतात, यामुळे परिसरात रोजचा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होते. मागील काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासन नगरपंचायत कार्यालयामार्फत फळ विक्रेत्यांना गाड्या लावण्यासाठी हद्द कायम करून देण्यात आली होती. मात्र त्यानंतर काही कळत फळ विक्रेते आपली मनमानी केली असून पुन्हा रोडवरती गाड्या लावल्या. Bureau report, AIN News, Phulambri.